सार्वजनिक जीवन जगताना मूलभूत गरजा व्यतिरिक्त आध्यात्मिक शांती मनाला आनंद देणारी ठरते. म्हणूनच मानवी जीवनात धार्मिकतेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे शिर्डीचे श्री साईबाबा यांनी सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचा संदेश दिलाय. तोच प्रमाण मानून उपनगर येथील रहिवासी नलिनी त्र्यंबक खंदारे यांची वाटचाल सुरू आहे. शिवणकाम या व्यवसायात राहणाऱ्या नलिनी त्र्यंबक खंदारे यांची श्री साईबाबा यांच्यावर अमाप भक्ती आहे. त्याची प्रचिती त्यांना अनेक प्रसंगातून आली आहे. जीवनातील अनुभव सर्वसामान्य नागरिकांना कळावेत, भावभक्तीची भावना त्यांच्यात निर्माण व्हावी आणि जगातील दुःख अंधकार नाहीसा करण्यासाठी ते प्रवृत्त व्हावेत या उदात्त हेतूनं त्यांच्या हातून देव पावला ही पुस्तिका शब्दरूपानं उतरली आहे. सामाजिक कार्याचा वारसा असलेल्या नलिनी खंदारे यांनी याविषयी मनोगत व्यक्त केलंय.
मी जे कार्य केलेले आहे माझ्या क्षेत्रामध्ये, या लोकांचे गोरगरिबाची खूप कीव यायची मला आणि खूप ग्रामीण भाग असल्यामुळे काय झालं, कोणी नाही कोणी काही संकट घेऊन माझ्या घरी यायचे. एकदा एक मुलगा आला आणि त्याने सांगितलं, रक्त ओकत आहे माझी आई. आणि ते बघितलं मी, त्याच्यानंतर तिला दवाखान्यात नेलं आणि ह्या पुस्तकामध्ये मी सत्य असं लिहिलेलं आहे, एकही अशी बनावट नाही. माझ्या जीवनामध्ये मी जे जे कार्य केले तेच लिहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे काय झालं, मला माझ्या मनात आता खूप वर्षाची गोष्ट आहे ती, पण 82 सालापासून हे कार्य केले. काही आता 12 वर्षापूर्वी, 18 वर्षापूर्वी एक कार्य केलं. तर मला वाटलं की आता एक माझं पुस्तक लिहिते त्या याच्यावर. साईबाबाची एवढी कृपा आहे माझ्यावर आणि जे जे घडलं ते तेच लिहिलं मी. माझं लग्न झालं 74 साली, तेव्हा मी शिर्डीला गेले. शिर्डीला गेल्यानंतर मला जे वाटलं की सारखी जायची मी, देव हा म्हणजे काही पाहिलेलंच नव्हता. देव कसं पुजतात, देव काय आहे हे मला माहीतच नव्हतं. पण जेव्हा मी शिर्डीला गेले आणि तिथे ते बघितली आणि भक्ती जे जे मी म्हणायची ते ते घडायचं. त्याच्यामुळे आणि लोकांची सेवा करता करता ते लगेचच एक मरणारी बाई जिवंत करते मी, त्याच्यामुळे मला साईबाबावर जास्त भक्ती झाली.
कुटुंबवत्सल असलेल्या नलिनी खंदारे यांनी सभोवतालची माणसं कायम जपण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या सुखदुःखात सहभागी होताना केवळ परोपकार आणि ईश्वरी इच्छा हाच त्यांचा आंतरिक हेतू आहे. याच अनामिक ओढीनं त्यांनी देव पावला ही छोटीशी पुस्तिका लिहिली की जेणेकरून माणसामधील श्रद्धाभाव सदैव जागृत राहील. देव पावला या पुस्तिकेतील अनुभवांचा संदर्भ त्यांनी या निमित्तानं दिलाय.
पुस्तक याच्यासाठी लिहिलं मी की देव आहे जगात, कुठंतरी अदृश्य रूपाने तो आपल्या आहे. फक्त तुम्ही त्याचं स्मरण करा चांगलं, म्हणजे एकदम काही मनात न आणता त्याची तुम्ही जर भक्ती केली निस्वार्थीपणाने तर देव तुम्हाला पावल्याशिवाय राहत नाही.
लोकांना मी हा संदेश देऊ शकते या पुस्तकाद्वारे की देव आहे, कुठंतरी लपलेला आहे आणि आपण निस्वार्थीपणाने कोणाची सेवा करायला पाहिजे, हेच माझा उद्देश आहे. यामध्ये मी एक बाईला म्हणजे मरणाच्या याच्यातून वाचलेली आहे. एक मुलगी मी हरवलेली आणलेली आहे. दुसरं सांगायचं म्हणजे माझा मुलगा नोकरीसाठी खूप त्रासलेला होता, त्याला पण काम मिळालेलं आहे चांगलं. आणि ह्या अशा कहाण्या मी 13 वर्षापूर्वी गंगासागरला गेलेली होती. तिथून मी एक बॅरलभर पाणी आणलेलं आहे गंगासागरचं, ते अजूनही माझ्या घरी आहे. मी महाशिवरात्रीला फक्त महादेवाची मूर्ती पाणीने धुते, नंतर ते तसंच ठेवते, तरीसुद्धा त्याच्यात एक अळीसुद्धा झालेली नाही किंवा घाणसुद्धा झालेली नाही. त्याचं मला फार आश्चर्य वाटतं आणि त्याच्यातच देव रुजू आहे असं मला वाटतं.
कुटुंबातील जबाबदारी पेलताना नलिनी खंदारे यांनी सामाजिक जीवनात कार्यरत राहताना समाजाला जोडण्याचं कार्य केलं असून देव पावला हे पुस्तक म्हणजे आध्यात्मिक आनंदाची मोठी अनुभूती आहे आणि देव पावला हे पुस्तक वाचून अनेकांना एक ईश्वरी सिद्धी प्राप्त होईल हाच त्यांचा मानस आहे. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.